मातृभाषेमधलं शिक्षण हे मुलांच्या हिताचं आहे, पालकांच्या हिताचं आहे आणि अंतिमतः समाजाच्या हिताचं आहे. हे आपल्या समाजामध्ये सांगावं लागतं. म्हणजे जो वसाहतकालीन राजवटीमध्ये राहिलेले जे समाज आहेत त्यांना हे नव्याने सांगावं लागतं.
हं, हं, हं. हां.
ही मला एक फार गमतीशीर आणि गंभीर गोष्ट वाटते.
हं, हं.
याचं कारण दीर्घकाळ आपल्या समाजामध्ये इंग्रजी शिकणं आणि इंग्रजी माध्यमातनं शिकणं या गोष्टीमध्ये गल्लत झाली. आणि मगाशी तुम्ही म्हणालात तसं याबद्दल आग्रह धरणारा मी काही पहिला माणूस नाहीये.
हं.
महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये, संयुक्त महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी अशा पद्धतीनं मातृभाषेतल्या शिक्षणाचा आग्रह धरलेला आहे. आणि तो जो आग्रह आहे तो शिक्षणशास्त्राचा विचार करून आहे की म्हणजे एखाद्या लहान मुलाला किती भाषा शिकवता येतील, पहिली भाषा कोणती असावी, त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या भाषेमध्ये त्यांच्यातलं होणारं जे काही भाषिक स्थलांतर आहे ते काय प्रकारचं असावं.
हं, हं. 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 हं.
त्याचबरोबरीने मानसशास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे मुलांच्या आकलनाची प्रक्रिया कशी चालते आणि मुलांना चांगलं समजण्यासाठी मातृभाषेतलं शिक्षण कसं उपयोगाचं आहे याच्याबद्दल अनेक लोकांनी अनेक पातळ्यांवर म्हणून झालेलं आहे.
हं.
अगदी तुम्हाला सरकारच्या दप्तरातलं उदाहरण द्यायचं तर यशपाल कमिटीचा अहवाल आहे, ज्यांनी मातृभाषेतल्या शिक्षणाबद्दल असं म्हटलं आहे की इंग्रजी माध्यमामध्ये शिकणं आणि इंग्रजी शिकणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, पण मध्यम वर्गातल्या पालकांची त्याच्यामध्ये गल्लत होते आणि मग लोक इंग्रजी शिकवण्याच्या ऐवजी मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवतात.
हं, हं. हं.
त्यातनं ती मुलं पाठांतर करणारी, घोकंपट्टी करणारी अशी निर्माण होतात.
हं.
आणि जी गोष्ट मध्यम वर्ग आज करतो ती समाजातला वंचित घटक उद्या करतो.
हां.
म्हणजे मगाशी तुम्ही ज्या इंडियन मिडल क्लास या पुस्तकाचा उल्लेख केलात, ज्याच्यामध्ये आपल्या पोटाला चिमटा घेऊन इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मुलांना पाठवणारे लोक आहेत, तर हे अनपेक्षित नाहीये.
हां. हां.
कारण समाजाचा जो वरचा थर आहे, उच्चवर्णीय आणि उच्चवर्गीय समाज आहे आपला, त्यांनी पहिल्यांदा आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये घातलं.
हं.
म्हणजे आता तुम्ही जर सार्वजनिक चर्चा विश्वामध्ये मराठीतल्या पाहिलं तर लोक म्हणतात आमच्या मोलकरणींची मुलं पण आता इंग्रजी माध्यमामध्ये जात आहेत.
हां.
पण मोलकरणींनी मुलं इंग्रजी माध्यमामध्ये जाऊ शकतात हे कुठे पाहिलंय? तर मध्यम आणि उच्च मध्यमवर्गीयांच्या घरामध्ये पाहिलंय. आणि त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं की यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जाऊन उत्कर्षाच्या वाटा मोकळ्या होतात आणि आपल्याला त्या उत्कर्षाच्या वाटा मोकळ्या होत नाहीत याचं कारण आपण गरीब आहोत आणि आपली मुलं मराठी माध्यमातून किंवा मातृभाषेतनं शिकतात, तेव्हा लोक आपला आर्थिक उत्कर्ष करण्याच्याही मागे लागतात आणि मराठी माध्यम तातडीने सोडून देण्याच्याही मागे लागतात.
हं. हां. हां.
त्यामुळे एक प्रकारचा भाषेचा प्रश्न हा वर्गाचा प्रश्न आहे, भाषेचा प्रश्न हा जातीचा प्रश्न आहे.
हां.
म्हणजे तुम्ही पाहिलं तर एक काळ असा आपल्याकडे होता <clears throat> की बहुसंख्य समाजातल्या लोकांची मुलं marathi माध्यमात जात होती, पण नंतर आपल्याकडे लोक असं म्हणायला लागले की या marathi शाळांमध्ये आणीपाणी बोलणाऱ्या लोकांची मुलं आली किंवा तसे शिक्षक आले, त्यामुळे आम्ही आमच्या मुलांना marathi माध्यमात घालत नाही आहोत. असं आहे की जसजसं शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण होईल तसतसा बहुजन समाज हा शाळांमध्ये येणारच आहे. जसजसा बहुजन समाज marathi शाळांकडे आला तसा समाजातला वरचा थर आधी SSC बोर्डाच्या इंग्रजी माध्यमाकडे गेला, मग CBSE ICSE बोर्डाकडे गेला, मग IGCSE IB बोर्डाकडे गेला. म्हणजे जसजसे समाजाच्या खालच्या वर्गातले लोक वर येत आहेत शिक्षणाच्या माध्यमाबद्दल, तस तसा समाजातला वरचा स्तर त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे धोकादायक आहे, त्रासदायक आहे. marathi भाषा, marathi शाळा, marathi संस्कृतीच्या चळवळीच्या दृष्टीने अत्यंत घातक अशा प्रकारची ही बाब आहे. पण ते बदलण्यासाठी समाज, चळवळी आणि राज्य व्यवस्था या सगळ्यांच्या एकत्रित लढ्याची गरज आहे असं मला वाटतं.